जीवतू नाम जपिल जगदिशनुरे जीव तो नाम जपील रे गायल गोविंद ना गुणगान जीवन भक्ती चोडा काम जीवन भक्तीविना बधू दूरशे रे आत्ना करेला वादशे रे आत्ना

रे दास पुरुषोत्मणी मी रे दास पुरुषोत्तमणी मी रे राख जो ೂ ರೇ ಗಾಯಲ ಗೋವಿಂದ ಗುಣಗಾನ ಜೀವನ ಭಕ್ತಿ ವಿಧು ಥೂಳೆ ರೇ ಗಾಯ ಗೋವಿಂದ ಗುಣಗಾನ ಜೀವನ ಭಕ್ತಿ ವಿಧು ಧೂಳ ಶೇ ಕೃಷ್ಣ ಕಣೈಯ